धनु राशीसाठी कसं असेल नवीन वर्ष? जाणून घेऊया वार्षिक राशी भविष्य. धनु राशीची वार्षिक कुंडली नेमकं काय सांगते? 2025 हे वर्ष आर्थिक, करिअर आणि आरोग्याच्या दृष्टीनं कसं जाईल? जाणून घ्या धनु राशीचं वार्षिक राशी भविष्य. वैदिक ज्योतिषानुसार 2025 हे वर्ष धनु राशीसाठी संमिश्र असेल. याचा अर्थ काही बाबतीत तुम्हाला यश येईल आणि काही बाबतीत अपयश येईल असं नाही. यावर्षी तुमची मेहनत तुमचं भविष्य ठरवेल. अपयशाला यशामध्ये बदलण्याची हिंमत व हुशारी तुम्हाला दाखवावी लागेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीचे लोक खेळकर आणि विनोदी असतात. या राशीच्या प्रामाणिक लोकांना 2025 मध्ये त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. शनीची साडेसाती. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 12 डिसेंबर 2043 ते 3 डिसेंबर 2049 या कालावधीत शनी धनु राशीवर प्रभाव टाकेल. या काळात धनु राशीचे लोक शनीचे उपाय आणि दान देण्याबरोबरच शुभकर्म करून शनीच्या प्रकोपापासून दूर राहू शकतात. 2025 मध्ये शनीला साडेसाती नसेल. सुख समृद्धी. 2025च्या सुरुवातीपासून मे महिन्यापर्यंत राहूमुळे तुम्हाला जमीन किंवा कार खरेदी करण्यात अडचणी येऊ शकतात. यावर्षी मालमत्ता किंवा वाहन खरेदी करण्याचा मोह टाळा. तरीही तुम्हाला ते खूप महत्वाचे वाटत असेल तर मे नंतर गुंतवणूक करण्याचा विचार केल्यास जोखीम कमी होईल. कुटुंब. मार्च 2025 पर्यंतचा काळ कौटुंबिक जीवनासाठी उत्तम आहे. तथापि यानंतर शनीच्या दुर्बलतेमुळे आणि नंतर राहूच्या प्रभावामुळे कौटुंबिक जीवन आणि कुटुंबातील नातेसंबंध खराब होऊ शकतात. अशा परिस्थितीत तुमच्या कुटुंबासाठी वेळ काढा आणि बोला. आर्थिक पैलू. 2025 हे वर्ष तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करू शकेल. मार्चपर्यंत तुम्ही चांगली बचत करू शकाल आणि मे नंतरचा काळ तुमच्यासाठी खूप चांगला असेल. उत्पन्नाचं साधन आणि स्रोत दोन्ही वाढतील. एकूणच यावर्षी तुमचा बँक बॅलन्स वाढणार आहे. नोकरी. नोकरीच्या शोधात असलेल्यांसाठी 2025 हे वर्ष चांगलं राहील. तुम्हाला पदोन्नती मिळाल्यास किंवा नवीन जबाबदाऱ्या आणि पदोन्नती मिळाल्यास मे नंतर नोकरी बदला. मार्च नंतर शनी तुमचं मन गोंधळात टाकेल, पण धीर धरा. व्यवसाय. 2025 हे वर्ष व्यापाऱ्यांना निराश करू शकतं. तुम्ही कष्टात कुचराई करू नका, ज्याचा तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल. शनीच्या प्रभावामुळे तुमचं मन कामात लागणार नाही, परंतु मेच्या मध्यात गुरुमुळे काही सुधारणा होऊ शकतात.
पण एकंदरीत हे वर्ष काम जास्त आणि अपेक्षेपेक्षा कमी नफा देणारा असू शकतो. शिक्षण. 2025 मध्ये तुम्ही शिक्षणात चांगले यश मिळवाल. विशेषतः मे नंतर गुरुच्या संक्रमणाने मन अभ्यासात लागेल आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांसाठी हे वर्ष फायदेशीर ठरू शकते. अभ्यास करा, यश मिळेल. आरोग्य. 2025 मध्ये शनीच्या प्रभावाखाली आरोग्य कमकुवत होऊ शकते. मार्च नंतर विशेषतः सावधगिरी बाळगा आणि मे नंतर राहूच्या प्रभावाखाली परिस्थिती सुधारेल. परंतु एप्रिल ते मे दरम्यान तुमच्या आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.